जागृती शुगरचे 7,51,000 मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट, संस्थापक अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांची माहिती. जागृती शुगरचे मिल रोलर पूजन संपन्न. देवणी, तालुका लातूर, मराठवाडा आणि विदर्भातील ऊस उत्पादकांना उच्च भाव देणाऱ्या जागृती sugar and allied industries limited, Talegaon या खाजगी साखर कारखान्याचा मिल रोलर पूजन सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. हा पूजन सोहळा राज्याचे माजी मंत्री, सहकार महर्षी आणि संस्थापक अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी देशमुख यांनी यंदाच्या 2025 ते 2026 गळीत हंगामासाठी 7,51,000 मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट असल्याची माहिती दिली. कारखान्याच्या यंत्रसामुग्रीची दुरुस्ती, ऑइलिंग आणि क्षेत्रातील ऊस तोड तयारी पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कार्यक्रमास माजी आमदार वैजनाथ शिंदे, लक्ष्मणराव मोरे, विजय देशमुख, अनंतराव देशमुख, अशोक काळे, ॲडव्होकेट प्रमोद जाधव, गणेश येवले यांच्यासह अनेक नामवंत मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यानंतर श्री दत्त मंदिर आरती व कारखाना परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं. कारखान्याच्या अध्यक्षा सौ गौरवीताई भोसले देशमुख यांच्या नेतृत्वात यंदाचा गाळप हंगाम अधिक प्रभावी व यशस्वी करण्याचा संकल्प करण्यात आला. विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.